श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे मनापासून स्वागत आहे आपल्या श्री स्वामी समर्थ चॅनलवरती. आपल्या सर्वांनाच माहीत आहे की स्वामी महाराज कायम त्यांची लीला त्यांच्या भक्तांना दाखवत असतात. त्यांच्या भक्तांना त्यांची प्रचिती येत असते. आजही भरपूर असे किस्से घडत असतात की ज्यावरून आपल्याला स्वामींची प्रचिती अनुभवली जाते. तर आजची कथा ही अशीच आहे. जळगाव येथील एक भाऊ सांगतात, ते एके दिवशी जळगाव येथील प्रतापनगरमधील स्वामी केंद्रात स्वामी दर्शनासाठी गेले आणि इथूनच ते नकळत स्वामींशी जुळले. ते भाऊ सांगतात, जेव्हा ते स्वामी केंद्रातून स्वामी दर्शन करून घरी परत जात होते तेव्हा त्यांची नजर तिथे जवळ एका दुकानावर पडली आणि ती दुकान स्वामींच्या मूर्तीची होती. त्या भाऊंच्या मनात आलं की आपण स्वामींची मूर्ती घरी घेऊन जावी आणि त्यांनी तिथून स्वामींची मूर्ती घेतली. मूर्ती घरी घेऊन गेल्यावर ते रोज स्वामींना दिवा अगरबत्ती वगैरे करत होते. त्यांना जास्त काही माहीत नव्हतं की स्वामींची सेवा कशी करावी. एके दिवशी अचानक त्यांचा एक मित्र त्यांच्या घरी गेला आणि योगायोग असा की तो मित्रही स्वामी भक्त होता. त्यांचा मित्र त्यांना म्हणाला, अरे तू स्वामींची मूर्ती घरी आणली, पण तू स्वामी सेवा करतो का? स्वामी सेवा करणे खूप कठीण असते, खूप गोष्टी पाळाव्या लागतात, त्यात स्वामींची नित्यसेवा करावी लागते. हवं तर तू स्वामींचा फोटो ठेव, पण मूर्ती नको, मूर्तीचं विसर्जन करून टाक, असं खूप काही बोलला. पण त्या भाऊंनी या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं आणि त्यांच्याने होई होईल तशी सेवा ते करत राहिले. त्यांच्या घरातील सर्वच हळूहळू स्वामींची सेवा करू लागले. पण एक दिवशी त्या भाऊंच्या घरावर खूप मोठे संकट कोसळले. म्हणजेच दोन हजार वीसमध्ये कोरोना आला आणि त्यात त्यांच्या आई खूप आजारी पडल्या. त्यांनी सर्व रिपोर्ट वगैरे केले आणि स्वामी नाम ज स्वामींच्या नावाचा सतत जप करत राहिले की आईचे रिपोर्ट नेगेटिव्ह आले पाहिजेत. पण झालं उलटंच, त्यांच्या आईचा रिपोर्ट पॉझिटिव्ह आला. एवढंच नाही तर आई आजारी असल्यामुळे घरातील सर्वांचेच कोरोनाचे रिपोर्ट करावे लागले आणि त्यातही सर्वांचे रिपोर्ट पॉझिटिव्ह आले. त्यांच्यावर संकटाचं आभाळच कोसळलं. त्यांना स्वामींचा राग यायला लागला. त्यांना इथपर्यंत वाटायला लागलं की आपण उगाच स्वामींना घरी आणले. एवढं होऊनही त्यांची स्वामी सेवा मात्र सुटली नाही. ते क्वारंटाईन सेंटरमध्ये राहूनसुद्धा स्वामींचे नामस्मरण करत राहिले. तेच नाही तर त्यांचं संपूर्ण कुटुंब स्वामींचे नामस्मरण करत राहिले. आणि या सात दिवसानंतर पुन्हा त्यांचे सर्व टेस्ट झाले आणि ते नेगेटिव्ह आले. आणि या सर्वात स्वामींचा चमत्कार हा होता की सर्वांचे रिपोर्ट पॉझिटिव्ह हो असूनसुद्धा कुणालाच कसलाही त्रास झाला नाही.
या सात दिवसानंतर सर्व सुखरूप घरी आले. तेव्हा त्यांना जाणवले की स्वामी कायम आपल्यासोबत आहेत, ते आपल्या आपल्याला एकटं कधीच सोडत नाही. आणि माझं म्हणणं तर असं आहे की आपल्या जीवनात दुःख येणं खूप गरजेचं आहे, कारण दुःख आल्याशिवाय सुखाचे महत्त्व आपल्याला समजत नाही. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे आभार. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि इतरांनाही शेअर करा. श्री स्वामी समर्थ.